ऐका ऐका.
आणि आम्ही पण सुखी. खलास करून टाकायचा, बंद झाला.
ना ज्यांनी ज्या भट्टीवाल्याने पाहायला देईल ते दुसरे भट्टीवाले मिळून त्याला पक्का मारायचा, पक्का ठोकायचा त्याला.
अजिबात नाही, विषय सोडून द्यायचा, विषय सोडून द्यायचा.
एक मिनिट, परिस्थिती अशी आहे, तुम्ही बोलता ते बरोबर आहे, म्हणजे दुसरा धंदा शोधणं हे कालाची गरज झालेली आहे.
थांबा थांबा. हां हां, हो बरोबर आहे, बरोबर.
नाही नाही भाऊ, दुसरा धंदा एकच मिनिट, मी थांबवतो तुम्हाला.
दुसरा एक मिनिट,
दुसरा धंदा शोधण्याची गरज नाही, हाच धंदा करू. आता मशनरी आल्या, दिवसाला 12,000 वीट टाकते.
ठीक आहे ना, चांगलं. ती बाकी मजुरांना कामाला कुठं लावायचं ते आम्ही मग सरकारच्या
ते सरकारचं
हा,
ते
काम आहे.
हो हो हो,
आम्ही ठरवतो, बरोबर. राहिला प्रश्न असा, तुम्हीही मान्य कराल की मालक मालकाचाच वैरी आहे की नाही?
हो बरोबर आहे, ही रास्त गोष्ट आहे.
म्हणजे एक आहे की आमचा आदिवासी माणूस हा कधीही खोटा बोलत नाही, हे न्यायाने कबूल केलेलं आहे. त्याला ज्याच्याकडे पैसा घ्यायचा त्याच्याकडे तो प्रामाणिकपणे काम करत होता, त्याला याचा बयाना नको. मग मी कुंदन भाऊला सांगला, कशाला कुंदन भाऊचं पैसे घ्यायलेत ना माझ्याकडे ये. ही सवय कोणी लावली?
ही गोष्ट सत्य आहे.
मालकाने लावली का नाही? मग आता मजुराला दोष देऊन काय फायदा आहे का?
ही गोष्ट सत्य आहे, याला मानतो मी.
मजुरांना कोणीच दोष नाही दिला.
म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे,
नाही, खरी काय गोष्ट आहे ना, सत्य गोष्ट आहे, त्याच्याबद्दल
हीच परिस्थिती आहे.
मी एक मिनिट बोलतो.
सत्य आहे.
मला अधिक साहेब आहेत, हे पण साहेब सगळे इथे आज म्हणजे बऱ्याच वर्षातून एकत्र साहेब एवढे इथे जमा झाले, नाहीतर या 10-20 वर्षात एवढे साहेब आणि संघटनेची माणसांना आम्ही पण एकत्र जमा झालो नाही. मला बोलायचं आहे, कुठलाही धंदा किंवा मार्ग हा सामोपचारानेच निघेल. तुम्ही आम्ही एकत्र असलो तर प्रेमाचा मार्ग निघेल, नाहीतर तुम्ही तिकडे आम्ही इकडे, निघणारच नाही मार्ग.
हो बरोबर आहे.
मी बोलतो वीट भट्टीवाल्यांची साहेब व्यथा अशी आहे, तुम्ही पण वीट भट्टीवाले आहेत, सापटे साहेबांची तर आत्ता भट्टी आहे, हल्ली चालू आहे सापटे साहेबांची.
हो ना, बरोबर.
तर किती वेदना यातना ते असतात. आणि काय असतं, माझी पण 10 वर्षी भट्टी आहे, मला पण माझं पण लग्न लेट झालं, ते भट्टीवाल्याला पोर नाही द्यायची बोलतो, कारण तो दारू पितो. अरे बाबा द्या, मग 10 वर्षांनी कशी तरी पोरगी केली, 10 वर्ष लग्न लेट झालं, मग पोरा लेट होता ना लग्न लेट झाल्यावर मला धावायला लागतं, पोरा लेट झाली मग 10 वर्षाचा फरक ना. म्हणून सांगतो की सगळ्यांनी सामोपचाराने या.
हो बरोबर आहे.
मी स्वतः कवी आहे, आता पिक्चरमध्ये पण माझी एंट्री झाली, पण वीट भट्टी आहे ती सोडता नाही. हा नाही डायलॉग तर हो करू आपण. तर मला बोलत आहे या साहेबांचं नाव आता अधिक साहेब आहे, अधिक म्हणजे काहीच उणे नाही तिथे, हे अधिक साहेबांचे आहे ना. तुमचं नाव काय हो? विजय. मग विजय झालाच आमचा सगळ्यांचा. फक्त यात जा तुम्ही आमच्या मिटिंगला, आम्हाला वेळ देत जा.
साहेब आहेत, हे सगळे आमचे बिनीचे लढवई आहेत. आम्हाला तुम्ही दूर नका लोटू. आम्ही तुमच्याच आम्ही भूमिपुत्र आहोत, तुम्ही भूमिपुत्र. जेव्हा कुठे बायांना काय द्यायचं असेल तुम्हाला घेतल्याशिवाय आम्ही आता बायांना देणार नाही.
बायांनाच देणार, बायांनाच आपण आता.
बायांना म्हणजे पैसे देणारच नाही. हो, पैसे देणारच नाही तुम्हाला घेतल्याशिवाय.
पाटील.
तुम्हाला सांगू भोईर साहेब, तुम्ही यांची मिटिंग लावू, यांना बोलू, भले ते 2-4 रानटी कोंबडे कापायचे लागले तरी चालतील जंगलामध्ये, तेव्हा काय आता पैसे आपल्याला मिळणार नाही. तर मला बोलण्याचं ते या भांडण झाली, एक वाद झाला, सगळ्याकडे पसरतो तो वाद आणि सगळ्यांना साहेब त्रास होतो.
पाटील एक मिनिट हा.
आणि मग तो वीट भट्टीवाला दारूचे धंदे काय चंद्र सूर्य आहे ते महाराष्ट्रात दारू बंद होणार नाही. मी आज ठामपणे सांगतो, जा महाराष्ट्रात दारूबंदी नाही होणार, चंद्र सूर्य असेपर्यंत दारू कमी करा फक्त.
साहेब याच्या
वा मालक पण दारू पितात, मजूर दारू पितात, एक पाटला पडला का यो दारू पितो, मग शिवा दिला का परत तो दारू पितो. यांचं जीवन वीट भट्टीवाल्यांचं बर्बाद झालंय साहेब. एक मिनिट, जीवन आमचं ते सुखाचं का आता तुम्ही किती कपडे बिपडे व्यवस्थित, आमचा केस कुठं ना दाढी कुठं, तर तुम्ही कसे अधिक पाटील म्हणजे अधिक पाटील शोभतात. आम्ही मोरेश्वर अरे काय तो नुसता बडबड करताय, काय आहे हे जाऊन. म्हणजे ही मोनोपॉली मक्तेदारी चालू झाली. ही मक्तेदारी बदलावायची असेल तर तुमची पण आम्हाला साथ पाहिजे.
पक्का
आम्ही हा जिथे ज्या मालकांनी आदिवासी बांधवांचं शोषण करेल त्याला मारायला पहिला हात आमचा पडेल तुमच्या पुढे. ही ग्वाही देतो तुम्हाला.
मोरेश्वर पाटील तुम्हाला, कारण तालुक्यामध्ये भरपूर वीटभट्टी आहेत, बरोबर आहे. ठराविक ठिकाणीच गुन्हे दाखल झाले झाले का? येता जाताना आम्ही वीटभट्ट्या बघतो, भाऊ एक भाऊसुद्धा वीटभट्ट्या बघतात. माझ्याकडच्या माझ्या हातून झालेला तुम्हाला प्रकार सांगतो मी. तुम्ही महिन्याच्या बलिराम पाटीलला ओळखत असाल, किती लोक ओळखतात? बलिराम पाटलांनी ज्या माणसाला वाड्याच्या बयाना दिला होता त्याच माणसाचा बयान एका कल्याणच्या वीटभट्टी मालकाचा होता. बलिराम पाटील त्याच्याकडं बयानं घेतलेलं असल्यामुळं त्या कल्याणवाल्याकडे ती जायला तयार नाही. बलिराम तो कल्याणवाला आला आणि वाड्याला जाऊन त्या पातलवाल्याच्या घरात घुसून, बघा रात्रीचा टाईम होता, हे बलिराम पाटीलने सांगितलं, त्या बाईने सांगितलं जी बरोबर, का तो घरात बायकोजवळ झोपलेला असता तिथून त्याला उचलून नेला, घेऊन गेला एकटा त्या पुरुष माणसाला. मग ती बाई बलिराम पाटील माझ्याकडे घेऊन गंगारामपाडा ऑफिसला आला. मला सांगितलं, बोलतो भाऊ ह्याला जबरदस्ती तिच्या नवऱ्याला कल्याणच्या माणसाने उचलून नेलं. मी बोललो का रे? तो त्याचे 6,000 रुपये आहेत, ते ही लोकं त्याला 6,000 रुपये द्यायला तयार आहेत, हे माझ्याकडे यावेळीच बयाना घेतलं आहे. मी त्या मालकाला फोन केला तर त्यांनी मला शिवागाली केली आणि दादागिरी केली. कोणी? कल्याणवाल्यांनी धमकी दिली. तो कल्याणवरून वाड्याला येऊन घेऊन गेलेला माणूस. मला बोलतो त्याला फोन करा. मी बोललो आता मी एक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आहे, मी त्याला फोन करून सावध का करू? त्याने जबरदस्ती नेलं हे तर सत्य आहे. तो वीटभट्टी मालकच सांगतोय का हा जबरदस्ती नेला, रात्रीच्या घरातून नेलाय.
मी त्यावेळेस त्याला सांगितलं तू वाड्याला जा. तिथल्या PIशी पण आमचं बोलणं, तिकडच्या कार्यकर्त्यांशी बोलणं झालं, विवेक भाऊंशी बोलणं झालं. आणि मग तिथे पोलीस स्टेशनला गेल्यावरती त्या मालकाला कल्याणच्या तो माणूस घेऊन आला. आल्याखोटी त्यांना बाजूला ताबडतोब पोलिसांनी केलं आणि त्या मालकाला मजुराला विचारलं, त्यांनी सांगितलं का मला घरात एक चापट मार, एकच चापट सांगितली त्यांनी, एक चापट मारल्याने जबरदस्तीने घेऊन गेला. त्याला काय करणार मग? कायदेशीर कायद्याने गुन्हा आहे का नाही आहे? तो गुन्हा दाखल झाला. आता तो बलिराम पाटलांनी चांगलं काम केलं ना, त्याला तो अन्याय दिसला का नाही? त्यावेळेस बलिराम पाटीलला काय दिसलं का त्याच्या घरात जाऊन त्या बाईला नेणं, पुरुषाला नेणं हा गुन्हा आहे, जबरदस्ती झाली, म्हणून तो संघटनेकडे घेऊन आला ना. असे जे प्रकार आहेत, हे जे घडलेले आहेत ना, हे ठराविक ठिकाणी घडलेल्या ठिकाणी तिथं फक्त बारकाईने आपण निरीक्षण केलं तर बाकी काही चिकार पातलेवाले आहेत, आमच्याशी चांगले संबंधित आहेत, पण काही घटना घडतात हे आपल्याला दिसत नाही. आता हे बलिराम पाटील तिथला तुम्ही बरेच लोक ओळखत असाल, त्याला विचारा.
मला एक सांगा ना साहेब, यावरती एक विषय असा आहे साहेब, खरं यांचं सगळं जे सुरू होतं ते बयानापासूनच सुरू होते आणि बयानावर येऊनच थांबतात, बरोबर आहे का? तर मला एक म्हणायचं आहे की या बयानावरती काय सोल्युशन होऊ शकते, काय काय उत्तर होऊ शकते? आता तुम्ही स्वतः चालवतात म्हणतात वीट भट्टी, तर याच्यावर काय तुम्ही सोल्युशन चालू शकता?
किती बादले आहेत तुमचे?
माझे पातले म्हणजे ना, मी ते माझा लहान भाऊ आहे ना, तो 5 पातले सांभाळतो फक्त स्वतः.
आता प्रामाणिक तुम्ही खरं सांगा, 5 पातले असतील तुमचे, आपण गृहीत धरू 5च पातले असतील, बयाना दिला नसेल 5 पातले.
माझे एकही पातलावाल्याला बयाना देत नाही मी. ऐका ना, ऐका, नाही नाही ऐका ना, मी भाऊ
ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये पातलेवाला आहे का ते बयाना नाही घेता कारखान्यात आले?
नाही, नाही. रोखीचा काम असं आहे, ज्या लोकांना जर बयाना दिलं त्या लोकांकडून काम कमी होतं, तुम्ही निरीक्षण करा.
हो, बरोबर आहे दादा.
जो रोकडीवर आणला ना त्याच्याकडून जास्त होतो. फरक काय पडतो रोकडीचा आणि बयानाचा? बयानामध्ये काय करतात लोक, त्याचा रेट कमी करतात. बयानामध्ये रोकडीमध्ये का असतो, त्याला 200-300 रुपये एक्स्ट्रा जातात, बरोबर आहे ना? मग रोकडी करा, चिक्कार रोकडी लोक भेटतात, बिनधास्त करा रोकडी, कारण आम्हाला ती जबाबदारी आहे, आम्हाला दुसऱ्याच्या भट्टीवर जावं लागतो.
बघा, हा सगळा प्रश्न जो सुरू होतोय वेट बिगारीचा, हा बयानापासूनच सुरू होतोय. आणि बयानावरती जे जसं तुम्ही सांगितलं आता की बयाना नाही दिला किंवा बयाना दिला नाही, रोकडीवर आणला तर काम होऊ शकतं, तर तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर मला सांगा बरं.
बरोबर. मला वाटतं 2 वर्षापूर्वी आपले सरांची म्हणजे बाबूंचं काहीतरी हे झालं होतं, बयाना देऊ नका म्हणून MASHALमध्ये.
आम्ही ते त्यांची ती ऐकली, मुलाखत ऐकली आणि त्या मुलाखतीला धरून आम्ही एक संघटनेची मिटिंग लावली. बयाना द्यायचा नाही. अरे कुठपर्यंत द्यायचं नाही? तर आम्हाला असं वाटलं की आम्ही मे महिन्यापासून देतो तर कुठेतरी कमी करायचा, म्हणजे गणपतीपर्यंत आलो. बरं, गणपतीपर्यंत आम्ही स्थिर राहिलो, पण मजूर आमच्या घराजवळ येऊन बसायला लागला. एवढा रडकुंडा का जेवण घालून सुद्धा तो रडकुंडाच, मग त्याच्या पोटाला अन्न देऊन सुद्धा तो रडकुंडा झाला. शेवटी आमची घरवाली बोलायला लागली, काही तर द्या ना. मग ते कशा पोटी? प्रेमापोटी. काही तर द्या म्हणजे 1000-2000 रुपये. मग 1000-2000 रुपये दिल्यानंतर तो मजूर गेला. मग अशी परिस्थिती झाल्या. बयाना बंद करायचा प्रयत्न आमचा पण आहे, आमचाही त्याला प्रोत्साहन आहे, पण ती पद्धत होतच नाही.
नाही, आमचं एकच मिनिट.
साहेब ऐका, ह्याच्यामध्ये काय पद्धत होतात माहिती आहे का? तुमच्या त्या अनिष्ट रूढी आहेत त्यांच्या, त्या बंद झाल्यानंतर बयाना कमी बरोबर बंद होईल.
हां,
13 वर्ष मुलीला मातो लग्न करतो, ह्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, बरोबर? तो मुलगा कुपोषित झाला, कशावरून झाला? तो वीटभट्टीवरून झाला कुपोषित झाला का? तो घरूनच कुपोषित होतो येतो, त्याला अन्न दिलं नाही का सरकारने? दिला ना. मग तो अन्न कुठे गेला याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. दारू पिऊन आई वडील सर्व पैसे उडवतात, त्या मुलांना जेवण वेळेवर भेटत नाही, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. फक्त वीटभट्ट्या चालू झाल्यानंतर हे सगळे प्रश्न उपस्थित होतात. मला असं म्हणायचं आहे, 5.5 महिने वीटभट्टी चालते आणि 6.5 महिने ते घरी असतात, तेव्हा हे प्रश्न का उपस्थित होत नाही?
बरोबर आहे.
तो व्हायला पाहिजे.
तुमचं एक म्हणणं जे आहे ते की शासनाच्या बद्दल, म्हणजे आम्ही
भाऊ नाही नाही भाऊ
शासनाबद्दल.
बबन भाऊ एक मिनिट, शासनावर हां.
भाऊ एक मिनिट भाऊ, मी एक मिनिट तुम्ही व्हायला पाहिजे. दुसरा एक माझा मुद्दा आहे, तहसीलदार, माननीय तहसीलदार साहेबांना एक मी सूचना हे करतो. समजा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नक्षली प्रभावित जिल्हे किती आहेत हे मला सांगा. किती नक्षली प्रभावित जिल्हे आहेत सांगा ना आम्हाला. मला माहिती नाही म्हणून मी तुम्हाला विचारतो, नक्षली प्रभावित जिल्हे किती आहेत? प्रभावित का झाले? त्यांची काहीतरी समस्या असेल, काय असेल म्हणून ते झाले. आपला भिवंडी, वाडा, जव्हार, मोखाडा याच्यात नक्षली, चोर, डाकू का नाही झाले आदिवासी बांधव? कारण काय त्याला ते पण तुम्ही शोधा, का नाही झाले ते? आज तुम्ही मराठवाडा, विदर्भ, मराठवाडा इकडे सगळीकडे गेले तर तुम्ही रोज दूरदर्शनवर आणि पेपरमध्ये तुम्ही वाचता सगळेजण, बँकेच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या, त्याच्यानंतर त्याचं मूल वयात आले त्याच्या लग्नाला पैसे नाही म्हणून आत्महत्या. हे इकडे या साईडला तुम्ही भिवंडी तालुका, वाडा तालुका, जव्हार तालुका, मोखाडा तालुका, एक तरी आदिवासी बांधवांनी तुम्हाला फास घेताना कोण दिसले का? याला कंटाळून हे दाखवा आम्हाला तुम्ही. हे कुठेतरी तुम्ही विचार करायला पाहिजे. कारण काय आहे की भट्टीवाल्यांचं थोडा तरी योगदान आहे याच्यात, हे योगदान तुम्ही मान्य केलं पाहिजे.
भले आम्ही चुकत असेल कदाचित.
काही चुकत असेल आहे, पण आमची पण व्यथा ऐका ना तुम्ही, आम्ही पण माणूस आहे ना शेवटी.
हे.
नाही नाही, मी तुम्हाला, ऐका ना, ऐका ना, अहो ऐका, मी.
हा, आम्ही माणूस आहे, आम्ही नाही जनावर.